विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी भूगोल या विषयातील पहिले प्रकरण लोकसंख्या भाग एक याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं प्रकरण आहे. हे प्रकरण समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण आपल्या भूगोल विषयातील जे पहिलं प्रकरण आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत, लोकसंख्या भाग एक. तर लोकसंख्या भाग एक, त्याचबरोबर त्या लोकसंख्या भाग एक मधील आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या महत्त्वाच्या मुद्द्यांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. बघा, आपला जो भूगोल विषय आहे या भूगोल विषयामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आपण संपूर्ण मानवी भूगोलाचा अभ्यास करणार आहोत या बारावीच्या पुस्तकामध्ये. तर जो मानव ठिकाणी लोकसंख्या भाग एक, या लोकसंख्या भाग एक मधील अभ्यास करणार आहोत. तर बघा, मानव व पर्यावरण यांच्यातील आंतरक्रिया अभ्यास या भूगोलामध्ये केला जातो. त्याचबरोबर हा जो भूगोल विषय आहे या आपल्या इयत्ता बारावीमध्ये घेतलेला, तर त्यामध्ये प्रामुख्याने मानवाच्या लोकसंख्येचे भूपृष्ठावरील वितरण आणि आकृतीबंधांचा अभ्यास या भूगोलामध्ये केला जातो. लोकसंख्येच्या गुणात्मक, संख्यात्मक, रचनात्मक या संख्येबद्दल या ठिकाणी आपण या भूगोल विषयामध्ये अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण प्रथम बघणार आहोत लोकसंख्या वितरण. तर बघा, लोकसंख्या वितरण, लोकसंख्या जी आहे तर संपूर्ण जगामध्ये सारखीच नाही, ही लोकसंख्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आहे. म्हणजेच जी काही लोकसंख्या आहे तर संपूर्ण जगामध्ये जी लोकसंख्या आ जवळजवळ सात अब्ज लोकसंख्या आहे तर संपूर्ण जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विभागली गेली. त्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी बघू शकता तुम्ही की खंड जे आहे ते वेगवेगळ्या खंडामध्ये भूमी आणि त्या खंडामध्ये कशा प्रकारे लोकसंख्या विभागली गेली आहे त्याचा आकडेवारी या ठिकाणी दिली आहे. प्राथमिक या खंडांतर्गत भूमीची टक्केवारी या ठिकाणी आपण बघूया. हे बघा, बघू शकता आफ्रिका जो खंड आहे तर या आफ्रिका खंडामध्ये प्रामुख्याने आफ्रिका खंडामध्ये प्रामुख्याने वीस पॉईंट चाळीस टक्के भूमी आहे. त्याचबरोबर अंटार्क्टिका खंडामध्ये नऊ पॉईंट वीस टक्के भूमी आहे. आशिया खंडामध्ये एकोणतीस पॉईंट वीस टक्के भूमी आहे. उत्तर अमेरिका खंडामध्ये जवळजवळ सोळा पॉईंट पन्नास टक्के भूमी आहे. दक्षिण अमेरिका खंडामध्ये या ठिकाणी बघू शकता तुम्ही बारा टक्के भूमी, युरोप खंडामध्ये सहा पॉईंट आठ टक्के ऐंशी टक्के भूमी आहे आणि त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया खंडामध्ये पाच पॉईंट नव्वद टक्के भूमी आहे. या संपूर्ण भूमीमध्ये ही जी काही लोकसंख्या आहे ती लोकसंख्या आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी ही जी काही लोकसंख्या आहे ती लोकसंख्या या लोकसंख्या वितरणाची टक्केवारी या ठिकाणी दिली आहे. ही जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या संपूर्ण या जगामध्ये विभागली गेली आहे. जगाच्या एकूण साठ टक्के जवळजवळ साठ टक्के लोकसंख्या आपल्या या आशिया खंडामध्ये जी आहे ती एकवटली गेली आहे. हा जो काही आशिया खंड आहे बघू शकता आशिया खंड, तर या आशिया खंडामध्ये एकोणसाठ पॉईंट पासष्ट टक्के लोकसंख्या आहे. आफ्रिका खंडामध्ये ही जी लोकसंख्या आहे ती सोळा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के आहे.
उत्तर अमेरिका खंडामध्ये नऊ पॉईंट एकोणसत्तर टक्के, दक्षिण अमेरिका खंडामध्ये आठ पॉईंट चाळीस टक्के, युरोप खंडामध्ये जवळजवळ पाच टक्के आणि ऑस्ट्रेलिया खंडामध्ये झिरो पॉईंट पंचावन्न म्हणजे एक टक्केसुद्धा लोकसंख्या या ठिकाणी नाही.
जो अंटार्क्टिका खंड आहे तर या अंटार्क्टिका खंडामध्ये लोक स्थायिक नाही, त्या ठिकाणी लोक राहत नाही. तर अशा प्रकारे ही जी काही लोकसंख्या आहे तर या लोकसंख्येचं वितरण हे आपल्याला असमान बघायला मिळतं. या ठिकाणी आकडेवारी आहे तर बघा, लोकसंख्येचे जागतिक वितरण दिलेलं आहे. तर खंडनीय लोकसंख्येचे टक्केवारी या ठिकाणी बघू शकतो. उत्तर आणि दक्षिण अमेरिका एकत्रित भूमी जगाच्या सुमारे अठ्ठावीस टक्के आहे. उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका दोघांची मिळून भूमी अठ्ठावीस टक्के आहे, परंतु या ठिकाणी केवळ लोकसंख्या अठरा टक्के आहे. याचप्रमाणे आशिया खंडाची भूमी तीसच टक्के. आपल्या आशिया खंडामध्ये जी काही भूमी आहे या आशिया खंडाला आपल्याला तीसच टक्के भूमी मिळालेली आहे, परंतु या आशिया खंडामध्ये जी काही लोकसंख्या आहे ती लोकसंख्या जवळजवळ जगाच्या साठ टक्के लोकसंख्या आहे. युरोप खंडाची भूमी जी आहे तर बघा, युरोप खंड जो आहे तर या युरोप खंडाची भूमी प्रामुख्याने साठ टक्के आहे, त्यावरील लोकसंख्या पाच टक्के आहे. ऑस्ट्रेलिया खंडाची भूमी साठ टक्के असून लोकसंख्या एक टक्का सुद्धा नाही. आणि आफ्रिका खंडाची भूमी वीस टक्के असून तेथे जगाच्या जवळजवळ सोळा टक्के लोक त्या ठिकाणी राहतात. आणि अंटार्क्टिका खंड जो आहे तर या अंटार्क्टिका खंडाची त्या ठिकाणी नऊ टक्के भूमी आहे, परंतु त्या ठिकाणी कोणीही स्थायिक नाही, स्थायिक लोकसंख्या त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही. या ठिकाणी लोकसंख्येची आकडेवारीचा जगाची लोकसंख्या कशा प्रकारे विस्तारली गेली त्याचा मॅप दिलेला आहे. त्याचबरोबर ही जी काही लोकसंख्या आहे तर या लोकसंख्या जी काही क्षेत्रफळ आहे चौरस किलोमीटरला लोकसंख्या कशा प्रकारे विभागली गेली आहे, लोकसंख्येचे वितरण या ठिकाणी आपण बघू शकतो. जागतिक लोकसंख्या वितरणाचा जो काही आकृती बंध आहे तो जर बघितला तर यामध्ये प्रामुख्याने आपल्याला ही जी काही लोकसंख्या आहे तर त्याच्या लोकसंख्येचं खंडणीय आहे वितरण या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर लोकसंख्येच्या ज्या आकृतीबंधानुसार लोकसंख्येची जी काही विखुरली गेली आहे म्हणजेच लोकसंख्या वेगवेगळ्या खंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकसंख्या आहे तर ती सारखी नाही, तर तिच्यावरती काय गोष्टींचा परिणाम होतो, तर ते परिणाम करणारे जे काही घटक आहे लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक हे अतिशय महत्वाचे आहे. ते घटक बघणं गरजेचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. बोर्डाच्या परीक्षेला याच्यावरती आठ मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक सांगा. तर प्रामुख्याने लोकसंख्या वितरणावर करणारा परिणाम करणारे दोन घटक आहे, प्राकृतिक घटक आणि मानवी घटक. प्राकृतिक घटक अतिशय महत्वाचे आहे. प्राकृतिक घटक म्हणजे जे प्रत्यक्ष निसर्गावरती अवलंबून आहे का नाही, प्रत्यक्ष कशावरती अवलंबून आहे, निसर्गावरती अवलंबून आहे, त्याला काय म्हणतात प्राकृतिक घटक. तर ते प्राकृतिक घटक कोणते आहे, प्राकृतिक रचना. बघा, ज्या ठिकाणी प्राकृतिक रचनेमध्ये अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की ज्या ठिकाणी मैदानी आणि सखल भाग आहे त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त असते. या उलट ज्या ठिकाणी पर्वतीय आहे, पठारी भाग, पर्वतीय भाग आहे त्या भागामध्ये लोकसंख्या कमी आढळते, विरळ आढळते. परंतु ज्या त्यामुळं प्राकृतिक रचना जी आहे ती अतिशय महत्वाचा घटक आहे. पुढचा घटक आहे हवामान. बघा, प्रतिकूल हवामानामध्ये लोकसंख्या ही कमी असते. प्राकृतिक घटकामध्ये हवामान हा एक घटक अतिशय महत्वाचा घटक आहे. हवामानावरती लोकसंख्या जी आहे ती अवलंबून असते. प्रतिकूल हवामान असलेल्या ठिकाणी लोकांची संख्या विरळ असते आणि अनुकूल आल्हाददायक जे हवामान आहे त्या भागामध्ये प्रामुख्याने लोकसंख्या आपल्याला जास्त बघायला मिळते. पुढचा जो प्राकृतिक घटक आहे तो आहे पाण्याची उपलब्धता. बघा, प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाणी अतिशय महत्वाचं असतं. सजीवाला पाण्याची गरज असते, म्हणून ज्या ठिकाणी पाण्याची मुबलक पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, पाण्याची उपलब्धता मुबलक प्रमाणात आहे, त्या ठिकाणी प्रामुख्याने नदी किनारी, किनारी प्रदेशामध्ये, मैदानी प्रदेशामध्ये ही दाट लोकसंख्या आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये प्रामुख्याने नाईल नदीचं जे खोरं आहे, भारतीय किनारी प्रदेश आहे, त्याशिवाय वाळवंटातील मरुद्यानी लोकसंख्येने व्यापले गेलेले आढळतात. भारतातील फलोदी, सौदी अरेबियातील त्या ठिकाणी अल हंसा इत्यादी ठिकाणी लोकसंख्या आपल्याला एकवटलेली बघायला मिळते. पुढचा मुद्दा आहे मृदा. बघा, हा अतिशय महत्वाचा प्राकृतिक घटकातील मुद्दा आहे. मृदा शेती व संबंधित कामासाठी सुपीक मृदेची आवश्यकता असते. ज्या भागामध्ये सुपीक आणि शेतीयुक्त जमीन आहे त्या भागामध्ये लोकसंख्या ही आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. कारण का जगामध्ये सगळ्यात मोठा व्यवसाय हा शेती व्यवसाय आहे. त्यामध्ये शेती व त्या संबंधित कामासाठी सुपीक महत्वाची गरज, मृदेची गरज असते. म्हणून ज्या प्रदेशात सुपीक गाळाची मृदा आहे तेथे शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. उदाहरणार्थ बीसीसीपी, गंगा, इरावती, यंगत्से या नद्यांची जी खोरे आहे त्या खोऱ्यामध्ये लोकसंख्या आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. तर या अशा प्रकारे जे काही प्राकृतिक घटक आहे या प्राकृतिक घटकांवरती सुद्धा या लोकसंख्या वितरणाचा परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतो. पुढचा घटक आहे मानवी घटक. बघा, मानवी घटक ही तितकाच महत्वाचा आहे लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम करण्यासाठी. या ठिकाणी पहिला घटक आहे शेती. बघा, शेती आपल्या भारत भारत जो देश आहे तर भारत देश कृषी प्रधान देश आहे. म्हणजे जगातले बरेचसे देश त्या ठिकाणी शेतीवरती अवलंबून आहे. म्हणजेच बघा, खत व जलसिंचनाचा वापर केल्याने शेतीच्या उत्पादनात वाढ होते. त्याचबरोबर लोक अधिक लोक त्यावर अधिक लोकसंख्या पोहोचली जाऊ शकते आणि शेतीचे प्रकार, पीक पद्धती, लागवडीच्या पद्धती, वैशिष्ट्यपूर्ण पीक पद्धती या शेतीच्या वैशिष्ट्यामुळे लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम होत असतो. म्हणजेच ज्या ठिकाणी मानव चांगल्या प्रकारची शेती करतो, शेतीसाठी लागणारा मजूर असेल, शेतीमध्ये काम करणारे लोक असतील, त्याचबरोबर अन्नधान्याच्या पिकामुळं त्या ठिकाणी त्यावरती अवलंबून असणाऱ्या लोकसंख्येची ज्या लोकसंख्या आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. पुढचा घटक आहे खाणकाम. बघा, चांगल्या प्रदेशात खनिजांची उपलब्ध असलेल्या क्षेत्रामध्ये उद्योग केंद्रित होतात. खाणकाम उद्योग आणि व्यवसायामुळे या प्रदेशामध्ये रोजगार निर्मिती होते. बघा, खाणकाम ज्या काही एखादी खाण आहे त्या खाणीमध्ये काम करण्यासाठी कुशल अकुशल मजुरांची आवश्यकता लागते. म्हणून ज्या भागामध्ये खाणी उपलब्ध आहे त्या भागामध्ये लोकसंख्या एकवटलेली असते किंवा त्या भागामध्ये लोकसंख्येचे वितरण आपल्याला बघायला मिळतं, त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त असते. तर अशा प्रकारे हे जे काही लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक आहे त्यामध्ये प्राकृतिक घटक आणि मानवी घटक हे अतिशय दोन महत्वाचे घटक आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हा विरळ लोकसंख्या असलेला प्रदेश आहे आणि हा जास्त लोकसंख्या असलेला प्रदेश आहे. या ठिकाणी बघा, ही जी इमेज आहे दोन हजार पाच पूर्वी दोन हजार पाच मधली घेतलेला एरियल फोटोग्राफ आहे.
गुगल इमेज आहे सॉरी, आणि ह्या दोन हजार एकोणावीस मध्ये घेतलेला जी काही उपग्रह प्रतिमा आहे, तर हा आंबेगावचा फोटो आपल्याला बघायला मिळेल. पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी अतिशय विरळ लोकसंख्या होती आणि नंतर त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त होती. त्यामुळं अशा प्रकारे लोकसंख्येमध्ये बदल होताना आपल्याला बघायला मिळतो. तर पुढचा मानवी घटकातला मुद्दा आहे वाहतूक. वाहतुकीवरती सुद्धा लोकसंख्येचं वितरण हे जास्त आपल्याला बघायला मिळतं. ज्या ठिकाणी वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध आहे त्या ठिकाणी लोकांची संख्या जास्त असते. त्या नागरिकांना राहण्यासाठी, जाण्या येण्यासाठी वाहतुकीची गरज असते, म्हणून वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध असल्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त असते. पुढचा घटक आहे नागरीकरण. बघा, उद्योगधंद्याच्या विकासामुळे छोटी मोठी शहरं विकसित होतात व वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागवण्यासाठी त्या ठिकाणी लोक शहरामध्ये जातात. ज्या काही सुविधा आहे, भौतिक सुविधा आहे किंवा आपल्या उपजीविकेचं साधन आहे, म्हणून लोक खेड्याकडून नागरीकरण म्हणजे शहराकडे जातात. म्हणून ज्या ठिकाणी नागरीकरण झालेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा लोकसंख्या जास्त बघायला मिळते. पुढचा घटक आहे राजकीय घटक व शासकीय धोरण. बघा, या वरील सर्व घटकांव्यतिरिक्त जे काही लोक घटकां शासनाचे काही वेगवेगळे धोरणं आहे, तर या धोरणावरती सुद्धा एखाद्या प्रदेशात लोकसंख्येचे विकेंद्रीकरण त्या ठिकाणी आपल्याला जास्त बघायला मिळते. तर अशा प्रकारे मानवी घटक आणि प्राकृतिक घटक या दोन घटकांचा लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतो. बघा, लोकसंख्या जी आहे तर ही लोकसंख्या संपूर्ण जो लोकसंख्येचा बदल आहे तर त्या बदलावरती काही घटकांचा परिणाम होत असताना आपल्याला बघायला मिळतो. लोकसंख्या बदल प्रामुख्याने बघत असताना जन्मदर आणि मृत्यूदर या अतिशय दोन महत्वाच्या संकल्पना आहेत. तर या संकल्पनेवरती लोकसंख्येची वाढ ही अवलंबून आहे. जन्मदर आणि मृत्यूदर. जन्मदर त्या ठिकाणी बघा, जन्मदर म्हणजे काय तर बघा, जन्मदराची प्रामुख्याने व्याख्या अतिशय महत्वाची आहे. बोर्डाच्या परीक्षेला दोन मार्काला जन्मदराची व्याख्या विचारली जाऊ शकते. जन्मदर म्हणजे एक हजार लोकसंख्येमागे जन्मलेल्या जिवंत अर्भकांची संख्या. एक हजार लोकसंख्येमागे जन्मलेल्या जिवंत अर्भकांची संख्या म्हणजे जन्मदर. त्याचबरोबर मृत्यूदर म्हणजे बघा, मृत्यूदर दर हा देखील जन्मदराप्रमाणेच लोकसंख्येतील बदलात महत्वाची भूमिका बजावत असतो. मृत्यूदर म्हणजे एक हजार लोकसंख्येमागे मृत्यू पावलेल्या लोकांची संख्या. एक हजार लोकसंख्ये पाठीमागे मृत्यू पावलेल्या लोकांची संख्या म्हणजे मृत्यूदर. अशा प्रकारे जन्मदर आणि मृत्यूदर हे विशिष्ट प्रदेशात एका वर्षात दर हजार लोकसंख्येमागे त्या ठिकाणी मृत्यू पावलेल्या लोकांची संख्या म्हणजे मृत्यूदर. या दोन्ही घटकांचा उपयोग किंवा दोन्ही घटकांचा फरक त्या ठिकाणी लोकसंख्या वाढीवरती परिणाम करत असतो. हे दोन्ही घटक अतिशय महत्वाचे घटक आहे. त्यामुळं जन्मदर आणि मृत्यूदर हा या ठिकाणी एक सूत्र दिलेलं आहे. बघा, एका वर्षात जन्मदर म्हणजे काय, एका वर्षात जन्मलेल्या जिवंत अर्भकांची संख्या भागिले त्या वर्षाची एकूण लोकसंख्या गुणिले एक हजार म्हणजे तो आपला जन्मदर मिळतो. मृत्यूदराची व्याख्या बघा, एका वर्षात झालेल्या मृत्यूंची एकूण संख्या भागिले त्या वर्षाची एकूण लोकसंख्या गुणिले एक हजार म्हणजे आपल्याला मृत्यूदर त्या ठिकाणी मिळतो. लोकसंख्या वाढ, सध्याची लोकसंख्या वजा अधिकची आधीची लोकसंख्या. लोकसंख्या वाढ जर काढायची असेल तर सध्या आपल्या ठिकाणी उपलब्ध असलेली लोकसंख्या वजा अगोदरच्या वर्षामध्ये असलेली लोकसंख्या, या दोघांची जर वजाबाकी केली तर आपल्याला लोकसंख्या वाढ झाली आहे की नाही ती बघायला मिळेल. अशा प्रकारे लोकसंख्या वाढ हे अतिशय महत्वाचा घटक आहे. तर बघा पुढचा मुद्दा आहे लोकसंख्या वाढ आणि विस्फोट. बघा यामध्ये या या ठिकाणी लोकसंख्या संक्रमणावरती लोकसंख्या संक्रमण एक सिद्धांत दिलेला आहे. या सिद्धांतानुसार एकंदरीत ही जी काही लोकसंख्या आहे ही लोकसंख्या वाढ कशा प्रकारे होत गेली, जगाची लोकसंख्या वाढ ही त्या ठिकाणी आतापर्यंत कशा प्रकारे होत गेली, या ठिकाणी एकंदरीत पाच टप्पे आहेत. तर या पाच टप्प्यांमध्ये ही प्रामुख्याने लोकसंख्या वाढ ही आपल्याला झालेली बघायला मिळते. या ठिकाणी बघा बघू शकता तुम्ही एकंदरीत पाच टप्पे देण्यात आलेले आहे. पहिला टप्पा, दुसरा, तिसरा, चौथा आणि हा पाचवा. जो काही पहिला टप्पा आहे तो अतिशय स्थिर टप्पा आहे. या ठिकाणी मृत्यूदर यामध्ये बघू शकता तुम्ही, या टप्प्यात जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असल्यामुळे लोकसंख्या वाढ स्थिर असते. जन्मदर अधिक असतो कारण जास्त मुले असणे चांगले अशी धारणा त्यावेळेस लोक त्या कालखंडामध्ये होती म्हणून त्या ठिकाणी. आणि आर्थिक स्थिती विकसित नसते. देशाची आर्थिक व्यव-, अर्थव्यवस्था शेती किंवा तत्सम जो काही प्राथमिक व्यवसाय आहे त्या व्यवसायावरती अवलंबून असते. म्हणून तो जो काही टप्पा आहे तो टप्पा द्वितीय व तृतीय व्यवसायाचे प्रमाण नगण्य असते. शैक्षणिक संधी मर्यादित असतात. प्रजनन आणि दर अधिक असतो. कुटुंबे मोठी असतात. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा विकास कमी झालेला असतो. स्वच्छतेचा अभाव, वैद्यकीय सुविधांचा अभाव, संसर्गजन्य रोगांचा जास्त प्रादुर्भाव तसेच कुपोषण यामुळे मृत्यूदर जास्त असतो. त्यामुळे हा जो टप्पा आहे पहिला टप्पा तो अतिशय स्थिर टप्पा आहे. या टप्प्यामध्ये कुठल्याही प्रकारे लोकसंख्या जास्त वाढत नाही. दुसरा जो टप्पा आहे लोकसंख्येचा त्याला म्हणतात आरंभीच्या काळात विस्तारणारा टप्पा. या टप्प्यामध्ये प्रामुख्याने लोकसंख्येमध्ये बदल झालेला आहे. लोकसंख्या जी काय आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल होताना आपल्याला बघायला मिळतो. कारण का या टप्प्यामध्ये विज्ञानाचा प्रसार व तंत्रज्ञानाच्या विकासामुळे वैद्यकीय वैद्यकीय सुविधा आहे, आरोग्याच्या सुविधा आहे, राहणीमानाचा दर्जा आहे, शिक्षणाच्या सुविधा आहे, या वाढल्यामुळं या ठिकाणी या टप्प्यामध्ये थोडासा बदल झालेला आपल्याला बघायला मिळतो. लोकसंख्या असणारे जे विकसनशील देश आहे तर हे जे विकसनशील देश आहे प्रामुख्याने आपला भारत देश आहे तर या टप्प्यामधून जाताना आपल्याला बघायला मिळतो. प्रामुख्याने विकसनशील देश या दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. तिसरा जो टप्पा आहे नंतरच्या काळामध्ये विस्तारणारा टप्पा. बघा या टप्प्यामध्ये प्रामुख्याने जी काही लोकसंख्या आहे तर या लोकसंख्या का जी आहे तर नैसर्गिक वाढीप्रमाणे नैसर्गिक वाढ या टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. प्रामुख्याने या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यातील जन्मदर आणखी कमी झालेला असल्याने राहणीमान उंचावते. या टप्प्यामध्ये काय होतं, जन्मदर कमी होतो, त्यामुळे काय होतं साहजिकच राहणीमान उंचावतो. देशात देशाची आणि नागरिकांची आर्थिक स्थिती अधिक सुधारलेली असते. तृतीयक आणि तृतीयक व्यवसायांचा वाटा प्राथमिकपेक्षा अधिक असतो. मृत्यूदर खूप कमी असतो कारण उच्चतम वैद्यकीय सुविधा उपलब्ध असतात. पटकी, प्लेग यासारख्या साथीच्या रोगांचा नायनाट झालेला असतो. आरोग्याबद्दल लोक जागरूक असतात, त्यामुळे जन्मदर मृत्यूदरापेक्षा कमी झालेला नसतो. म्हणून ह्या जो काही टप्पा आहे हा टप्पा जवळजवळ सार-, सारखाच असतो.
जन्मदर आणि मृत्यूदर कमी झालेला नसतो, परंतु जवळजवळ सारखाच असतो. त्यामुळे लोकसंख्या वृद्धी अत्यल्प असते. म्हणून उदाहरणार्थ अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा जो काही विकसित देश आहे तो देश या प्रामुख्याने या जो काही तिसरा टप्पा आहे तर या टप्प्यातून आपल्याला जाताना बघायला मिळतो. जो पुढचा टप्पा आहे चौथा टप्पा बघा, कमी बदल दर्शवणारा टप्पा. या टप्प्यामध्ये प्रामुख्याने एवढा बदल होत नाही, अतिशय कमी बदल दर्शवणारा टप्पा आहे. तर प्रामुख्याने या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यातील जन्मदर आणखी कमी झालेला असल्याने राहणीमान उंचावते आणि देशाची परिस्थिती आहे ती सुधारताना आपल्याला बघायला मिळते. म्हणून या टप्प्यामध्ये एवढासा काही परिणाम झालेला आपल्याला बघायला मिळत नाही. जो शेवटचा आणि पाचवा जो टप्पा आहे ऋणात्मक वाढीचा टप्पा, तर या टप्प्यामध्ये प्रामुख्याने जी काही लोकसंख्या आहे या लोकसंख्येची ऋणात्मक वाढ झालेली बघायला मिळते. म्हणजेच लोकसंख्या वाढ अत्यल्प असते आणि या टप्प्यामध्ये जो काही जन्मदर आहे तो कमी होऊन लोकसंख्या वाढ अत्यल्प झालेली असते किंवा काही देशांमध्ये जन्मदर मृत्यूदरापेक्षा कमी होऊन लोकसंख्येत घट होऊ लागते. अशा देशांमध्ये बालकांची संख्या खूप कमी असते आणि वृद्धांची संख्या अधिक असते. राहणीमान उंचावलेले असते. देशाची व नागरिकांची आर्थिक स्थिती उत्तम असते. तृतीयक व्यवसायाचे प्रमाण सर्वाधिक असते. शैक्षणिक व वैद्यकीय सेवा सुविधा ज्या आहेत त्या उच्चतम दर्जाच्या असतात. आरोग्य, पर्यावरण, आनंददायी जीवन, स्ट्रेस कमी, यामुळं या भागामध्ये त्या ठिकाणी अतिशय ऋणात्मक टप्पा म्हणून त्या ठिकाणी याला ओळखलं जातं. उदाहरणार्थ स्वीडन, फिनलँड आणि जे काही देश आहे या देशामध्ये प्रामुख्याने जे विकसित देश आहे, विकसित कंट्री आहे, त्या कंट्रीमध्ये हा टप्पा आपल्याला बघायला मिळतो. अशा प्रकारे या ठिकाणी आपण लोकसंख्या संक्रमण जो काही सिद्धांत आहे या सिद्धांताचा जे काही पाचही टप्पे आहे या पाचही टप्प्यांचा अभ्यास केलेला आहे. मृत्यूदर या ठिकाणी जास्त असतो, लोकसंख्या कमी असते, यामध्ये जन्मदर थोड्याफार प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होते. यामध्ये नैसर्गिक वाढीना त्या ठिकाणी जन्मदर हा होत असतो म्हणून लोकसंख्या वाढली असते. यामध्ये कमी दर बदल दर्शवणारा टप्पा आहे हा चौथा, आणि हा ऋणात्मक वाढ असणारा टप्पा आहे, यामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने लोकसंख्या कमी आपल्याला बघायला मिळते, नैसर्गिक घट त्या ठिकाणी झालेली असते. अशा प्रकारे आपण या प्रकरणामध्ये पूर्णतः लोकसंख्या भाग एक या प्रकरणामध्ये आपण लोकसंख्येवरती अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण लोकसंख्या वाढ, लोकसंख्येचं वितरण, लोकसंख्येवरती परिणाम करणारे घटक, लोकसंख्या वृद्धी, त्याचबरोबर जन्मदर, मृत्यूदर, त्याचबरोबर लोकसंख्या संक्रमण सिद्धांत जो आहे त्याचे पाच टप्पे, या सगळ्या घटकांचा अभ्यास केलेला आहे.
अशा प्रकारे आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या आठ मार्काला विचारल्या जाणाऱ्या प्रकरणाविषयी अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच आपण पुढेही सर्व सिलेबस त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने पूर्ण सिलेबस समजून घेण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ बघा. धन्यवाद.